आवाजावरूनच लक्षात आलं असेल की हे पापड किती कुरकुरीत आणि कुसकुशीत झाले असतील आणि एकदम पातळ असे पापड झालेले आहेत. तेलात टाकताच अगदी दुप्पट फुललेले आहेत आणि आपण हे पापड कच्च्या बटाट्यापासून बनवलेले आहेत. तर कच्च्या बटाट्यापासून झटपट पापड कसे बनवायचे ते बघूया, पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवातीला इथं मी दोन कच्चे बटाटे घेतलेले आहेत. आता ह्या दोन्ही बटाट्याच्या आपण साली काढून घ्यायच्या आणि साली काढल्यानंतर हे बटाटे डायरेक्ट पाण्यामध्ये घालून घ्यायचे, जेणेकरून बटाटा काळा पडणार नाही. अशा पद्धतीने मी दोन्ही बटाट्यांच्या साली काढून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आता या बटाचे बटाट्याचे आपल्याला छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं इथं मी बटाट्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. त्यानंतर हा बटाटा तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. अशा पद्धतीने इथं मी बटाटा धुवून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा बटाटा आणि थोडंसं पाणी घालून याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर एका कढईमध्ये मी दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. त्याच्यावर अशा पद्धतीने चाळण ठेवून आपण बारीक केलेला बटा या बटाटा या चाळणीवर अशा पद्धतीने घालून आपल्याला ह्या पाण्यामध्येच चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून बटाटा काळा पडणार नाही. म्हणून अशा पद्धतीने आपण सगळा बटाटा थोडे थोडे पाणी घालून अशा पद्धतीने गाळून घ्यायचा. इथं मी कढईमध्ये दोन वाट्या पाणी घेतलेलं होतं आणि बटाटा बारीक करताना मी दोन वाट्या पाणी वापरलेलं आहे, म्हणजे टोटल आतापर्यंत चार वाट्या पाणी झालेलं आहे. अशा पद्धतीने इथे मी आता हा सगळा बटाटा बारीक करून याला पाण्यामध्येच अशा पद्धतीने गाळून घेतलेला आहे. आता ही कढई गॅसवर गरम करायला ठेवायची. त्यानंतर एक साधारण दोन मिनिटांमध्येच हे मिश्रण हळूहळू घट्ट व्हायला लागतं. पूर्ण प्रोसेसला यामध्ये जवळजवळ एक सात ते आठ मिनिट तरी बटाटा शिजण्यासाठी लागतो. आता हे मिश्रण जसजसं शिजेल तसतसं थोडंसं घट होत आलेलं आहे. आता यामध्ये साधारण मी एक वाटी आता पाणी घालून घेणार आहे, कारण का अजून मिश्रण थोडंसं घट्ट आहे. इथं मी एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि सगळं प्रमाण मी एका ह्या वाटीनेच घेतलेलं आहे. आणि पाणी हे आपण इथं थंड घालायचं नाही, गरम पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि पुन्हा चांगलं मिक्स करायचं. लो गॅसवरच आपण हे सगळं मिश्रण अशा पद्धतीने शिजवून घ्यायचं. साधारण एक चार ते पाच मिनिट झालेले आहेत आणि अजून पण हे मिश्रण थोडंसं मला घट वाटतंय, त्यामुळे अजून एक वाटी मी यामध्ये पाणी घालून घेणार आहे. म्हणजे टोटल मला दोन बटाट्यासाठी सहा वाटी पाणी इथं लागलेलं आहे आणि जवळजवळ आता सात ते आठ मिनिट झालेले आहेत आणि आपला हा बटाटा चांगला शिजत आलेला आहे. तुम्हाला पाणी एखाद्या वेळेस कमी जास्त लागू शकतं किंवा कारण बटाट्याच्या साईजवर ते डिपेंड आहे, त्यामुळे पाणी तुम्हाला कमी जास्त एखादी वाटी लागू शकतं. आता जवळजवळ सात ते आठ मिनिट झालेले आहेत आणि आता आपण गॅस बंद करणार आहे. आणि त्यानंतर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ सुरुवातीला घालायचं नाही, कारण का मिश्रणाचा अंदाज येत नाही, त्यामुळे मीठ अगदी लास्टला मीठ घालून घ्यायचं. आणि यामध्ये मीठ घालून घेतल्यानंतर हे चांगलं मिक्स करायचं आणि त्यानंतर आपण अशा पद्धतीने याचे पापड घालून घ्यायचे.
एक दिवसातच हे पापड अगदी व्यवस्थित वाळून तयार होतात. अशा पद्धतीने इथं मी हे सगळे पापड घालून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय एक दिवस उन्हामध्ये वाळवल्यानंतरच तुम्ही बघू शकताय की हे पापड किती पातळ झालेले आहेत. जवळजवळ दोन बटाट्यामध्ये जवळजवळ नव्वद ते शंभर शंभर पापड अगदी आरामात तयार होतो आणि तुम्ही बघू शकताय की तेलात टाकल्यानंतर अगदी दुप्पट हा पापड फुललेला. तर तुम्ही बघू शकताय की पापड किती छान टाकल्या टाकल्या अगदी तेलात दुप्पट झालेले आहेत. तर तुमच्या लक्षात आला असेलच की हे पापड किती खुसखुशीत झालेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.